मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूर येथे तातडीने स्थापन व्हावं या मागणीस माझा पूर्ण पाठिंबा आहे, अशी ग्वाही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी वकील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिली. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विधी व न्याय खात्याचे मंत्री असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबरही मी बोलीन, असंही त्यांनी सांगितलं. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूर येथे स्थापन व्हावं अशी मागणी बरीच वर्ष केली जाते. या मागणीसंदर्भात सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. या संदर्भातच सांगली वकील संघटनेचे पदाधिकारी ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार आणि ॲडव्होकेट किरण राजपूत यांनी आमदार गाडगीळ यांची भेट घेतली. आमदार गाडगीळ यांनी सांगितलं, या कोल्हापूर येथे खंडपीठ स्थापन करण्याच्या मागणीला माझा पूर्ण पाठिंबा आहे. ॲडव्होकेट पवार म्हणाले, कोल्हापूरमध्ये तातडीने खंडपीठ होणं गरजेचं आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आदी जिल्ह्यातील पक्षकारकांच्या दृष्टीनं ते अत्यंत सोयीचं आहे. त्या दृष्टीने तेथे जागा उपलब्ध आहे. तूर्त कोल्हापूर जिल्हा न्यायालयाच्या इमारतीत खंडपीठाचं कामकाज सुरू करता येणं शक्य आहे. व्यापक विचार करून नवी जागा तसेच इमारत आणि आवश्यक कर्मचारी वर्ग यासाठी शासनाची मंजुरी आवश्यक आहे. त्यामुळे आता हा विषय शासनाच्या समोर प्रलंबित आहे. त्यावेळी आमदार गाडगीळ यांनी या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन बोलण्याची ग्वाही दिली आहे. तसेच कोल्हापूर येथील खंडपीठाच्या मागणीला पाठिंबा देणारे लेखी पत्रही त्यांनी ॲडव्होकेट पवार आणि ॲडव्होकेट राजपूत यांना दिलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.